जरांगे पाटलांना अटक होणार. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे काही आंदोलन उभा केलं होतं आणि जो मराठा समाजातील लोक मुंबईमध्ये दाखल झाले होते, मुंबईमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभा करून कुठेतरी सरकारला जागा करण्याचा प्रयत्न हा सध्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र मनोज जरांगे पाटलांनी या सगळ्यामध्ये आता नियमाचं उल्लंघन कुठेतरी केलेलं आहे आणि नियम मोडण्याचं काम हे मराठा समाजाच्या लोकांकडून मुंबईमध्ये झालेलं आहे, अशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारची नोटिस आता पोलिसांनी मनोज जरांगे पाटलांना दिलेली आहे. आणि याच्यामुळे आता कुठेतरी मनोज जरांगे पाटलांच्या समर्थकांना किंवा जे काही मराठा समाजातील लोक असतील, जे मनोज जरांगे पाटील यांच्या विचारावर किंवा यांना मानणारे असतील, तर त्यांच्यामध्ये एक भ्रम निर्माण किंवा संभ्रम निर्माण झालेला आहे, तो म्हणजे की मनोज जरांगे पाटलांना आता अटक होणार. कशामुळे? तर नियमाचं उल्लंघन झाल्यामुळे. नेमकं जरांगे पाटलांना अटक होऊ शकते का? झाली तर ती कधी अटक होऊ शकते, का अटक होऊ शकते, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये सध्या आंदोलनाची धग एवढी वाढलेली आहे की लोक म्हणतायत आम्हाला जर मारलं किंवा कोर्टाने जे काही आदेश दिले आम्हाला गोळ्या घालण्याचे, तरी सुद्धा आम्ही तिथून आता उठणार नाही जोपर्यंत जरांगे पाटील सांगत नाहीत, जोपर्यंत मनोज जरांगे सांगत नाहीत की आम्हाला मुंबई सोडायची आहे, आता तुम्ही मुंबईच्या बाहेर जा, तुम्ही गावाकडे जा, आता तुमची गरज नाही आहे, आता आरक्षण भेटलेलं आहे, अशा प्रकारचं जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत, अशा प्रकारची भावना सध्या मराठा आंदोलकांमध्ये जे मुंबईमध्ये आहेत त्यांच्यामध्ये आहे. आणि जे मुंबईमध्ये नाही आहेत त्या बांधवांनी तर एवढं मोठं काम सध्या समाजाचं हाती घेतलेलं आहे किंवा मराठा समाजाला कुठंतरी जे संघर्ष करतायत त्यांना साथ देण्यासाठी घेतलेलं आहे. ते म्हणजे गावाकडून वेगवेगळ्या लोका खाण्यापिण्याच्या ट्रका हे भरून जात आहेत किंवा बिस्किट असतील, बिसलऱ्या असतील, भाकरी असतील, चपात्या असतील, या सगळ्या गोष्टी ट्रकाच्या ट्रका भरून ह्या मुंबईला जात आहेत आणि मुंबईमध्ये मराठी हे खात आहेत. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी नियमाचं उल्लंघन झालंय, नियमांच्या अधीन राहून हे काम झालेले नाहीत, अशा प्रकारचं पोलिसांचं किंवा कोर्टाचं म्हणणं आहे. कोर्टानं सांगितलं फक्त 29 तारखेलाच श्री मनोज जरांगे पाटलांना यांना आंदोलन करण्याची परवानगी होती, आमरण उपोषण करण्याची परवानगी होती आणि फक्त एक दिवसाची परवानगी असल्यामुळे कुठेतरी आता कोर्टाने या सगळ्या गोष्टीला चोप लावायला सुरुवात केली का असं म्हणता येईल.
कोर्टानं साफ सांगितलं की आता हे आंदोलन बास करायला पाहिजे, या सगळ्या आंदोलकांना तुम्ही मुंबई बाहेर जाण्याची तुम्ही प्रयत्न करा आणि लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी खाली करून जे काही वाहनावर गर्दी झालेली आहे, वाहनांची रस्त्याच्या कडेला जे काही मराठा आंदोलकांनी गोष्टी केलेल्या आहेत, मराठा आंदोलन जे काही रस्त्यावर सध्या गाड्या खेळताना दिसत आहेत किंवा वेगवेगळ्या गोष्टी करताना दिसत आहेत, हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस कोर्टाला दाखवण्यात आल्या, गुणरत्न सदावर्ते असं त्या वकिलाचं नाव आहे, त्या वकिलानं ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी दाखवल्या त्यावेळेस कोर्टाने याच्यावर निर्णय देताना सांगितलेला आहे की या सगळ्या कायदेशीर गोष्टी ज्या आहेत त्या कायदेशीर नियमाचं उल्लंघन झालेलं आहे आणि कायदेशीर नियमाचं पालन न झाल्यामुळे हे आंदोलन हे हाताबाहेर गेलेलं आहे आणि हाताबाहेर गेल्यामुळे कुठेतरी या आंदोलनाला चोप बसायला हवा आणि आंदोलन कुठेतरी हे शांत व्हायला हवं किंवा आंदोलनाचे जे काही माणसं आलेले आहेत ते आता बेकायदेशीर माणसं आहेत आणि त्यांना आता लवकरात लवकर तुम्ही त्यांची व्यवस्था करा, कायदेशीर कारवाई करा, अशा प्रकारचे थेट आदेश हे आता कोर्टानं मराठा समाजाच्या आंदोलनावर दिलेले आहेत. म्हणजे हायकोर्ट एवढं फास्ट झालेलं आहे की त्या कोर्टानं लगेचच हे सगळे आदेश किंवा या सगळ्या कारवाया करायला सुरुवात केली. एखाद्याचा खून झाला, एखाद्याचं समजा काही झालं तर त्याच्यामध्ये निर्णय यायला वेळ लागू शकतो, मात्र सध्याची परिस्थिती मुंबईमध्ये तशी आहे, सध्याची परिस्थिती ही मुंबईकरांना छळण्याची आहे असं कोर्टाचं म्हणणं आहे. कारण नोकरदार वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल किंवा विद्यार्थी वर्ग असेल, या सगळ्यांवर याचा परिणाम होत आहे असं कोर्टाचं निरीक्षण आहे आणि खास निरीक्षण हे कोर्टानं काल नोंदवलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी श्री मनोज जरांगे पाटलांना आता मोठा धक्का बसलाय असं बोललं जातंय आणि मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन संपू शकतं का, मनोज जरांगे पाटलांच्या या सगळ्या गोष्टी आता लवकरच आटपू शकतात का, असा प्रश्न निर्माण झाला. मात्र या सगळ्या गोष्टीकडे सरकारनं काय पावलं उचललीत, तर सरकारने या सगळ्या गोष्टीवर लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. सरकारनं कायदेशीर मार्गावर चर्चा केलेली आहे मराठा समाजाला आंदोलन देण्याच्या, आरक्षण देण्याच्या बाबतीत आणि आरक्षण कशा प्रकारे सरकारला लवकरात लवकर या मराठा समाजाला देता येईल अशा प्रकारचे मार्ग काढण्याचा प्रयत्न सध्या देवेंद्र फडणवीस यांनी काल जी माहिती दिली त्या माहितीमध्ये सांगितलं. आणि लवकरच आंदोलकांवरती जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्या आंदोलकांवरचे गुन्हे सुद्धा आता मागे घ्यायला सुरुवात झालेली आहे. बीडमधील सर्वात जास्त गुन्हे हे दाखल होत होते आणि ते गुन्हे आता लवकरच 5 लाखाच्या आतमधील जे काही गुन्हे असतील ते गुन्हे आता सरकार लवकरच माघार घेणार असल्याची सुद्धा माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.